शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, 5 वर्षे 2025मध्ये 5 वर्षे कंप्लीट झाले. 5 वर्षामध्ये आपण 5 वर्षाच्या मागं गेल्याच्यानंतर 3 तुकडे लेवल करायला बरोबर 3 वर्षे काळ लागू त्याला. पण लेवल अशी केली म्हणतान, हे जे पाठीमागचं शेत आहे का हे बघू शकता, तर ह्या शेताची आपण लेवल केलेली. लेवल ट्रॅक्टरवाल्या दादाच्या मनावरच केली. ट्रॅक्टरवाले दुसरे कोणी नसून आपले मामाच आहेत. पण जे काम आपल्याला 1 वर्षात करायचं होतं का, कारण पैशाच्या अडचणीमुळं ते काम आपण 3 वर्ष केलं. पण काम असं केलं म्हणतान की पूर्णपणे जुने लोक म्हणायचे एक जन्मी काम आहे आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट, अगदी तसंच केलेलं आहे. प्रत्येक शेतामध्ये एकदा लेवल झाल्याच्यानंतर त्याच्यात दुबारा ट्रॅक्टर चालवाच लागते. कारण कशामुळं माहिती का, की शेतकरी बांधव लेवल करीत असताना ट्रॅक्टरवाल्या दादाला सांगतात की एवढं एवढं टेकाड घ्या आणि एवढं एवढं झाल्या बाद झालं. कशाला? पैशाच्या आकारामुळं. त्यांना शेतकऱ्याला बी नाव ठेवता येत नाही, कारण पैशाची अडचण असती. पण तसं केल्यामुळं एकदा लेवल चांगली नाही झाली की ती ती लेवल डबल बी करावं लागते, टिबल बी करावं लागते आणि चार चारपट बी करावं लागते. आणि दिवसेंदिवस त्याचा तेवढाच टाईम ट्रॅक्टर चालतं, त्याच्यामध्ये खर्च वाढत आहे. तर तसं न करता 2 एकर लेवल करायचं तर एकच एकर लेवल करायचं, पण डबल ट्रॅक्टर घालायचा त्याच्यामध्ये, म्हणजे समजच आला नाही पाहिजे की असं काम करायचं. आता पूर्ण काम आपलं तसंच झालेलं आहे. 5 वर्षाच्या नंतर जे काम झालं होतं का ते कामाची क्वालिटी आज बी, कारण कुणकड जमीन हे झाली नाही, दबली नाही, काय नाही काय नाही. आणि कारण तुम्हाला आता सांगण्याचं योग कशामुळं मला आठवलं, कारण कशामुळं माहिती का, यंदा जे आता पाऊस चालू आहे का, हे पाऊस मागच्या 4-5 वर्षात असा पाऊस झाला नाही. झाला तरी कमी जास्त उलीतिली होतं आहे, पण हे पाऊस रोजच आहे. आणि इतकं रानाने पाणी धरलं आहे म्हणतान की अक्षरशः जमीन बळबळ झाली. तर बळबळ होऊनचे होऊन बी जमिनीचा निचरा कशा प्रकारे होतोय ते मला तुम्हाला दाखवण्याची इच्छा झाली आणि त्या कारणानं मी तुम्हाला व्हिडिओ बनवतोय. आता समोरच्या तुम्हाला कॅमेऱ्याने दाखवतो, लेवल बी उली तिली नाही बघा, पूर्णपणे आडमुठपणा केल्यासारखी. आता बघू शकतात हे सोयाबीनचं शेत आहे. ह्या बांधापासून त्या बांधापासून कंप्लीट 500 बी 600 बी फूट भरू शकते, असं लांबणीचं अंतर आहे. आणि असं अंतर जर घेतलं तर हे अंतर आपल्याला माहिती, हे त्या बांधापासून ह्या बांधापासून 175 फूट आहे. आता अशी लेवल केली कशामुळे ते बी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. जर आपल्याला ऊस लावायचा ठरलं तर असं लांबणीचा लावायचा. आणि समजा मग पाणी देण्याचे पिकं कोणचे, गव्हाचा असू द्या, हरभराचा असू द्या, बाजरीचा असू द्या, ज्वारीचा असू द्या, कोणतं बी पीक असू द्या, मग ते पीक असं लावायचं. आता राहिला प्रश्न लेवलचा प्रश्न आहे आपला ह्यो. मग उतार कसा, उतार असा बी शेतकरी मित्रांनो आणि असा बी उतार आहे. कारण कशामुळं पाणी पाऊस जर पडला तर अशी बी जमीन पाझरतीन, अशी बी पाझरतीन, पूर्ण पाणी एका जागेवर काढलेलं आहे. 1 फुटाची हातात नळी, त्या नळीतून पाणी काढलेलं आहे.
आता तिकून पाणी सुटल्याच्या नंतर बरोबर पाणी इथं येतंच. आता हे जे तुम्हाला ओली दिली साचलेलं दिसतंय का, ह्या पाण्याची इकडे इकडे यायला आवक सुरू आहे, पाणी एकदम दमाने येतं आहे. आता लेवल केल्यानंतर पाणी कसं पळायला पाहिजे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पाणी असं पळत बी नाही गेलं पाहिजे, पाणी आपण दांडाला लावल्याच्या नंतर हां, आणि असं दमाने बी गेलं नाही पाहिजे, जेणेकरून पूर्ण पाणी जागेवरच मुरण आणि पुढं जाणार नाही, असं बी झालं नाही पाहिजे. मग पाणी गेलं कसं पाहिजे, पाणी अगदी आपण पायी पायी कसं चालतो का दोन पायानी, तसंच पाणी गेलं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता तर ह्या बघा, ह्या इथं पूर्ण पाणी पाज राहिले, हां, किती शांत गतीने पाज राहिले. ह्या जमिनीचा निचरा व्हायला आहे. आता इथं बघू शकता ना, ह्या कडीनं पाणी सुरू आहे. ह्या बघा, ह्या बघा, इथून आले, इथून आल्याच्यानंतर इथं आतमध्ये नळी, त्या नळीतून पाणी, हे बघा इथून पाणी सुरू आहे. आता कमी जास्त नाही, हे दोन वावरातलं पाणी, इतकं पाणी हे सुरू आहे थेंब थेंब, म्हणजे कशाचा, जमिनीचा निचरा. आता सर्वात मोठी एक गोष्ट शेतकरी मित्रांनो तुम्ही नोटीस करा, हे जे पाणी वाहत आहे का त्या पाण्यामध्ये मातीचे कण आहेत का बघा ना तुम्ही. पूर्णपणे फिल्टरचं पाणी कसं आहे अगदी तसंच पाणी. आता ह्याच्या पाठीमागचं मोटर तुम्हाला गुपित सांगतो, कारण कशामुळं पूर्ण जी जमीन आहे का ह्या जमिनीमध्ये पाचट आहे, ऊसाचे धसकट आहे, तर काडी कचरा काही बी, त्यामुळं माती जी आहे का अजिबात माती वाहून जात नाही बरं का. हा बघू शकता त्या नळीमध्ये पाणी जायला सुरू आहे. आता ही ज्या 2 एकरची पट्टी एवढीच नाही हा, ह्याच्या वरून बी शेत आहे, त्याच्यात बी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही रोडवर इथं नळी टाकलेली असून इकून आपण पाणी ह्या ड्रिंगनी काढून दिलेलं आहे. आता ह्याच्यावरही तुम्हाला दाखवतो, आता एकाच जागेवर नाही, समोर बी पुन्हा जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही बघू शकता आता. कारण कशामुळं की पूर्ण जमीन टेकाड लावण्याची होती आणि लेवल केल्याशिवाय ती आपल्याला जमीन बागायती होत नव्हती आणि पाणी देण्याचा तर प्रश्नच येत नव्हता. बऱ्याच वेळेस आपण काय केलं, पाणी टेकाडा सोडू सोडू बघितलं तर त्या टेकाडा सोडलेल्या पाण्यावर असा खड्डा व्हायचा शेतकरी बंधूंनो की तिथं बैल बी जात नव्हता आणि ट्रॅक्टर बी जात नव्हता, अशी त्याची कंडिशन व्हायची. आता पूर्ण हे खाली पाजरायला सुरुवात आहे बरं का, हे बघू शकता आता. हे बघा, आता तुम्ही म्हणता साचण्याचा प्रश्न, ह्या ओली तेलीन जे साचलेले का इकून आपण नांगरत असताना तिकडं रान पाडून इकून थोडं लवण ठेवलेलं आहे, म्हणजे कशाने दांडावानी. आता लवण कशामुळे ठेवलेलं आहे की तिकडं पाणी पूर्णपणे ह्याच्यात उतरावं, ह्याच्यात उतरून आता दाखवलेल्या नळीकडे जावं. आणि हे जे वळण आहे का ह्या वळणामध्ये पुन्हा एक वाट आहे, कशासाठी की वरच्या शेतातलं पाणी इकडे येण्यासाठी. ह्याच्यात बी बघू शकता सेम तीच कंडिशन आहे. हा बघा, इथं पाणी सुरू आहे, इथून बी आपण पाणी काढून दिलेलं आहे त्या गवतातून आहे का.
हा बघा. आता ह्या पूर्णपणे ह्या कडीनी हे पाणी साचलेले आहे. ते म्हणलं तसं काय होऊ लागलं, उन्हाळ्यामध्ये पाणी तिकडं जायचा वाण होता. मग इथं थोडंफार आम्ही ट्रॅक्टर चलून पुन्हा इकडं उतार काढला आणि ह्या बघा हे पाणी येतं आहे. आता इथं आल्याच्या नंतर इथं थोडं त्याला टेकाड केल्यावानी केलं आहे, मग जेणेकरून समजा माती फिती काही जर आली तर वाहून जाऊ नये म्हणून. आणि त्यातून पुन्हा हे जे फुरसंद आहे का इथं बसलेलं, ह्या फुरसंदामध्ये खाली मुरून पाणी पलकड पास होते. सोयाबीन बी बघू शकता तुम्ही, कुठंच काही नाही. वर्षे 2 वर्षे लेट लागू द्यायचे, पण कोणचं बी काम करायचं म्हणलं का चांगलंच करायचं. 10-5 रुपये खर्च जास्त होतं आहे त्याचा विचार नाही करायचा. पुन्हा पुन्हा भविष्यात येणार आहे. आता आपण शेतकरी माणसं, यंदा जर आपण शेती केल्या पुढच्या वर्षी आपल्याला शेती सोडून द्यायची, अगर करायचं नाही, पुणे मुंबईला जायचं आहे, असं होतं आहे का? असं होत नाही, कारण आपलं आयुष्य जाणार आहे, पूर्णपणे जन्मच जाणार आहे ह्याच्यामध्ये. एकदा काम केलं की डबल काम करायचं, अगर डबल चूक व्हायची तशी गुंजाईशच ठेवायची नाही शेतकरी बंधूंनो. व्हिडिओ खूप मोठा व्हायला आता थांबतो. लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.